राम राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर रघुनाथ सुरवसे, राहणार देवगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड. आपण आहात आज माझ्या शेतामध्ये. आपण या ठिकाणी पाहू शकता ऊसाच्या नवीन आणि जुने सर्व प्रकारचे वाहन आपण माझ्याकडे या ठिकाणी पाहू शकता. आपलं स्वागत आहे माझ्या शेतामध्ये. या ठिकाणी पाहू शकता आपण कशा प्रकारच्या व्हरायटी आहेत, त्यांचे गुणधर्म काय आहेत आहेत त्या जाती कशा येतात, कशा वाढतात, त्याची जाडी कशी आहे, त्याची कांडीची लांबी कशी आहे, त्याचा वाड्याचा कलर रंग कसा आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. नव्या आणि जुन्या सर्व जाती माझ्याकडे तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही किती जाती आहेत. विद्यापीठासारख्या आपण या ठिकाणी सर्व जाती या ठिकाणी लावून ठेवलेल्या आहेत. आपण कधी येऊ शकता, या सर्व जातींचा अभ्यास करू शकता, यांना पाहू शकता. हे आपल्याही ओळखीच्या जाती असतील. विविध राज्यांचे ऊसवान आहेत जे की आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी इंग्रजाच्या काळापासून प्रसारित झालेले वाहन आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता.